बहार घातल्याशिवाय संत कृपा करत नाही. कुणी बहार घातला आहे का? जगद्गुरु तुकोबारायांचं लोहगावला kirtan आणि छत्रपती शिवाजी महाराज तुकोबारायांच्या कीर्तनात राजा कीर्तनाला आले आणि कीर्तनात मांडी घालून बसले. महाराष्ट्राचा राजा तुकोबारायांच्या कीर्तनामध्ये मांडी घालून बसत होता. ही वारकरी संप्रदायाची ताकद आहे. हा, आणि छत्रपतींच्या मनाचा मोठेपणा आहे. छत्रपतींना चांदीचं नाही लोकांनी म्हणलं असतं तर सोन्याचं सुद्धा सिंहासन बनवलं असतं, पण छत्रपतीच म्हणले मी छत्रपती आहे पण मंडपाच्या बाहेर. मंडपात प्रवेश केला तुकोबारायांचा भक्त, रयतेचा दास, पांडुरंगाचा सेवक या नात्याने मी येतो, ते माझा मोठेपणा आहे तर काय कामाचा. हे आताच्या बी छत्रपतींनी ध्यानात ठेवा. काय काय पुढे गावातलं सप्त बंद पडलं का तर ह्यांची नावं घेतली नाहीत म्हणून. अहो छत्रपतींना अपेक्षा नाही, तुझी अगरबत्ती कुठं लावतो रो? हा, आणि परत म्हणायचं आम्ही त्यांचे मावळीत, मग त्यांचे विचार जपा तर त्यांना खरा आनंद आहे. विडवलं राजे कीर्तनाला kirtan रंगामध्ये आले. थप कीर्तनाचा अंग, कीर्तनाचा अंग, होय अंग हरिरूप. आणि कीर्तनाची ताकद आहे माय बाप. कीर्तनामध्ये ब्रह्मी भूत काया, ब्रह्मीभूत काया होते कीर्तनी. ब्रह्मी भूत काया, ब्रह्मीभूत काया होते कीर्तनी.
ब्रह्मी भूत काया ब्रह्मीभूत काय होत कीर्तनी. ब्रह्मी भूत काया ब्रह्मीभूत काय होत कीर्तनी.
जय हो. ब्रह्मी भूत काया, ब्रह्मीभूत काया होते कीर्तनी. ब्रह्मी भूत काया, ब्रह्मीभूत काया होते कीर्तनी.
ब्रह्मी भूत काया ब्रह्मीभूत काय होत कीर्तनी. ब्रह्मी भूत काया ब्रह्मीभूत काय होत कीर्तनी. भाग्य तरी ऋणी देवाचा, भाग्य तरी ऋणी देवाचा.
ब्रह्मी भूत काया, ब्रह्मीभूत काय होते कीर्तनी. ब्रह्मी भूत काया, ब्रह्मीभूत काय होते कीर्तनी.
ब्रह्मी भूत काया ब्रह्मीभूत काय होत कीर्तनी. ब्रह्मी भूत काया ब्रह्मीभूत काय होत कीर्तनी. होतस कीर्तनी, होतस kirtan.
ही माऊली पटाडे पॅटर्न आहे. बसणारी म्हणते का दाहोत्यात बाई एकमेकावर, दाहुन नाही ह्याला लय घासावी लागती. ही गायन वादन एवढं सोपं नाही. जिंदगी गेली काय त्यांच्या सहा लागा नाही, ताल तर त्यांच्या सपनात सुद्धा येत नाही. गुरुजी सुद्धा काय काय शिष्यांना कटाळलं तर तुझ्या नादाने माझं विसरलं.
तू नाही शिकला तू घरगाड बुवा. तो पिटेचा भाता फोडला, पकवाजाची शाई पाडली, टाळात बोट गाऊन घेतले, येण्याच्या तारात तू फक्त वदनी कवळ घेता तेवढ्या कामाचा आहे. तेरी बस की बात नाही ओ निकलो. एवढं सोपं नाही. आज गाणारे वजनदार, वाजवणारे वजनदार, ऐकणारे सुद्धा वजनदाराचे टाव करूनच आहे. काय चाललं रे ह्यांचं नेमकं? काहीच चाललं नाही, लय सोपं चाललंय. ब्रह्मीभूत काया होत असे कीर्तनी, भाग्य तरी ऋणी देवायसा. काया ब्रह्मरूप होते राजे रमले कीर्तनात माय बाप. आणि जवळचाच एक जण माणूस फुटला आणि त्याने ती बातमी दुश्मनाला जाऊन सांगितली, म्हणजे शिवाजी महाराज कीर्तन आले पकडा. ही काड्या करणारी जवळचीच असतात बरं का. हा, जवळची नीट सांभाळायची. तेव का फुटला पटांगणच, आणि सध्या जवळचीच फुटायला लागल्यात घरातली सगळ्या फुट जेव फुटन तेव सध्या स्टँडर्ड आहे. सध्या हा, सध्या अवघड झाले. जवळच्या माणसाला गुह्य माहीत असतं. आपल्या सुनाला स्वयंपाक येत नाही हे शेजारणीला कोण सांगतंय बुवा? ए सासा हो, एबीपी माझा पत्रकार आहे का टीव्ही नानी बातमी दिली आहे माहीत लोक जी चोवीस तास लोकशाही त्यांना टाइम, त्यांना त्यांच्याच बातम्या देणं व्हाय ना. पत्रकार तुमच्याच घरात आहे, बिन पगाराचा फुल पत्रकार म्हणजे म्हातारी. गप्पा हाणाय गेली की कुठं सुरू, तुझी सून लय भारी आहे, माझी लय वाईट आहे, तुझी लय चांगली आहे, माझी लय बेकार आहे, तुझ्यासारखे मला भेटाय, तिच्यासारखे तुला भेटलं तू महागच मिली असती, तुझी लय चांगली पण तुला कळा नाही. हा, जवळच्या माणसात सुनबाईची एखादी गोष्ट चुकली तर तिला माणसात फडफड बोलायचं ना, उलट तिचं वर्णन करायचं. गल्लीतल्या माता मावल्या आल्यावर म्हणायचं माझी सून लक्ष्मीच, लेकीला काय करता एवढं माझ्यावर प्रेम करते, सुनबाई हेच माझे खरी लेक आहे. लगेच ती म्हणते आते बाई चहा देऊ का, कॉफी देऊ का? ही जग येड आहे, फक्त गोड बोला. आणि सुनांना सांगतो म्हातारी बी लय काम करीन, तिचं बी तुम्ही वर्णन करायचं. जत्राला यात्राला तिचे पाहुणे रावळे लेक जावाय आल्या ना, तुम्ही म्हातारीचं वर्णन करायचं आणि म्हणायचं काय होतं आमच्याकडे तवा, हे शून्यातनं विश्व निर्माण केलं, हे आतेबाईची कृपा. आमचा सासरा तर असला तर भोळा, त्याला रुपयाचा व्यवहार कळत नाही, पण आतेबाईच्या पायात लक्ष्मी आली आणि पाच एकराची पंचवीस एकर झाली आणि वेल मांडवाला गेला आणि घरातून सोन्याचा धूर निघतो. आणि आमच्या आतेबाईचं म्हणजे तंतो तंतो नियोजन असतं, ते फक्त आतेबाईनीच करू जाणार. सुनबाई आज तू भांडी घासायच नाहीत मी घासणार, चपात्या माझ्याकडे दोन्ही मिली म्हातारी काम करू करू. ही जग येड आहे, फक्त गोड बोला. हा, जवळच्या माणसाचे दोष कधी माणसास सांगू नका. जवळच्या माणसाची एखादी गोष्ट चुकली तर त्याला बाजूला घे, तुझं हे चुकतं तुला माहिती आहे ना, माझा स्वभाव मग फटकळ मी फाडकून बोलन, तू बाजूला. दोष एकांतात सांगा आणि गुण माणसात सांगा. माणसात वर्णन वा ह्याच्यासारखा माणूस नाही. पन्नास टक्के भांडणं जागेवर कमी होणार हो. आपण माणसात फडफड बोलतो आणि एकांतात तुलाही भारी कुत्रा ऐकायला आणि काल त्याचं वर्णन करतो. एकांतात दोष आणि माणसात गुण, जाग्यावर भांडणं कमी. विटवलं.
विठ्ठल विठ्ठल. ओ जवळची क्लिअर पाहिजे. बातमी दुश्मनाला पोच. हजारो सैनिकांनी मंडपाला वेढा, पकडा, थांबा म्हणले. मुकदम हुशार होता. ते म्हणजे जे विठ्ठल होऊन त्या कीर्तनात मध्ये राडा करू नका. म्हणजे कीर्तनात विक्षेप करू नये त्यांना सुद्धा कळतंय. पुढचं डोकं तुम्ही लावा आता. म्हणजे जे विठ्ठल झाल्या बघू. मावळ्याने बी बघितलं माझ्या मंडपाच्या कडेला, पण मावळे बी घाबरले. त्यांना त्यांच्या जीवाची काळजी नव्हती, कारण त्यांचं वाक्यच होतं, लाख मेले तरी चालतील, लाखांचा पोशिंदा जगला पाहिजे. राजे आमच्या जीवाची आम्हाला काळजी नाही, आमच्यासारखे हजारो मावळे पुन्हा पुन्हा जन्माला येतील, पुन्हा पुन्हा मरतील, पण पोटच्या मुलावर प्रेम करणारे आईसारखा रयतेवर जो प्रेम करतो असा छत्रपती पुन्हा पुन्हा घडणार नाही. तो जर पकडला त्याचा आम्हाला दुःख आहे माहिती. राजे आमच्या जीवाची आम्हाला काळजी नाही, तुम्ही वाचले पाहिजे. मावळे काय बारीक होते काय? वाघासंग कुस्ती खेळायचे, ऊसाची मुळे हाताने पिळायचे, हांडा हांडा रस गिळायचे, व्यसन करणं टाळायचे आणि छत्रपतीला जाऊन मिळायचे. वजनदार मावळे होते. तानाजीने बाजीने ऊसाची मुळी धरत कर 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 ऊसाची मुळी पिळीत होते. आताच्या पोरांना ऊस तुटा नाही, इको कमी ठेव बोलताना. टिपरू धर तरी कणत आयो एकाने गुडघ्या ऊसाला वाटी सरकले खाटकून, काय जगो तर तू आत्महत्या कर, शरीर संपदा तरी कमवा. तरुण मुलांना विनंती, शरीर संपदा सुद्धा पाहिजे, ते सुद्धा धन आहे. काय ताकद होती आमच्या हनुमंत्रांमध्ये. दुसऱ्याच्या गावात गेले माणसं डेअरिंग करण्यात गप बसतात, नको रे गाव दुसऱ्याचे झपकी होते ना आपल्याला येडेवणी करायला नको. हे वाघ असा झाला दुसऱ्याच्या गावात जाऊन तिथल्या मालकाची दाढीच जाळली.
हनुमंत महाबली दाढी रावणाची जाळी, दाढी रावणाची जाळी, दाढी रावणाची जाळी.
हे हनुमंत महाबळी, रावणाची दाढी जाळी, रावणाची दाढी जाळी, रावणाची दाढी जाळी, जाळी जाळी जाळी.
पावर दाढी रावणाची जाळी, दाढी जाळी जाग्या बुका केला, दाढी जाळी मिशा दडा दडाच पेटले, त्याचं गाव बी जाळलं, जाळलेली लंका धन्य धन्य म्हणे तुका. काय ताकद, एवढी ताकद का होती? अंजनी माझ्या दुधाचा थेंब जर दगडा पडला तर धड दिशेने दगड फुटत होता, दुधात ताकद होती. आता आईचं दूध राहिले का? आता बाटली, जन्मल्यापासून बाटली तर शेवटपर्यंत बाटलीत फक्त टोपणात बदल होतो. रबर जतन पत्र्याचं तर लहानपणी दुधाची बाटली त्याच्या तोंडात कोंबाची, पोरग झुळीत फेकायचं आणि वाट्या बसायचं तिकडे व्हॉट्सअप खेळत, ती पोरग एकटं झुळीमध्ये नुसतं वर बघत, त्याला काय सुधारणा. पोरं बी बघा पहिल्यासारखे गुटगुटीत राहिले नाही, त्यांची डोकी मडक्यावाने झाल्या ना, हातपायच्या काड्या सुख करता दुःख हरता, कमर दबले ते डिग्रीत फुगले ते वाकडी तिकडीत झाले ते येड्या बाबळीवाने गुटगुटीत रसरशीत तजेलदार पोरं तरी कुठं राहिल्यात पहिलेच. आता आई जीन पॅन्टीवर रे, काय धर्म आपण ठेवलाय का? मी खरं सांगतो, तुमच्यासारख्या सात्विक माता मावल्या बघितल्या तरी जरा आनंद वाटतो, जरा पदर कुंकू भारतीय संस्कृतीला शोभल अशी वेशभूषा जरा वाटतं. महाराष्ट्रात kirtan चालू आहे, ह्या पुण्या मुंबईकडे गेल्या नुसती उदाशी भरती राव, लयच अवघड झाले म्हणून. परवा पुण्याला kirtan होतं आणि पुरुष मंडळींच्या विभागामध्ये एक बारकं पोरगं लयच रडत होतं. ते वडिलाच्या मांडीवर बसलं होतं आणि मरणाचा अहो मी म्हणलं ओढा त्याला, त्याच्या मम्मीकडे दे ना, ते किती रडतंय. ते मला मीच मम्मी या. आता जीन पॅन्टन टी शर्टन बॉब कटन हेडफोन गॉगल, मला काय माहिती मम्मी का म्हणजे कोण कोणाचे कपडे घालतंय बुवा. ही सध्या अशी परिस्थिती झाली. आणि जेवढं तुम्ही धर्माला सोडून राहणार ना तेवढे तुम्ही स्टँडर्ड. सध्या लोकांचा उलटा चष्मा आहे. आणि जेवढे धर्माला चिकटून राहणार तेवढे तुम्ही मूर्ख. तुम्ही गंध बुका चोकोबारांचं दर्शन, गावात मारुतरायाचं दर्शन, सगळ्याला प्रेमाने जे हरी घाला. लोक म्हणतात येड आहे ती, असंच बोंबलत फिरतं देव देव करीत, त्याला काय काम नाही. आणि तुम्ही बापाला हाना, लोक म्हणतात तो स्टँडर्ड आहे बरं का. अरे त्यांनी बाप चोपला, तेव्हा आईवर धावतो तरी स्टँडर्ड. ही सध्या अशी परिस्थिती झाली. म्हणून तर जनाबाला म्हणा वाटलं, धुन्न झाला तुझा दरबार, धुन्न झाला तुझा दरबार, धुन्न झाला तुझा दरबार, धुन्न झाला तुझा दरबार.
धुंद झाला तुझा दरबार, धुंद झाला तुझा दरबार, धुंद झाला तुझा दरबार, धुंद झाला तुझा दरबार.
टाळी टाळी. पुण्यवंत पाताळ लोकी नेला, पुण्यवंत पाताळ लोकी नेला,
पुण्यवंत पाताळ लोकी नेला, पुण्यवंत पाताळ लोकी नेला.
दरिद्रीत भाग्यवंत केला, दरिद्रीत भाग्यवंत गेला.
दरिद्री तो भाग्यवंत केला, दरिद्री तो भाग्यवंत केला.
टाळी वाजवा टाळी, हा टाळी टाळ. चोरट्याचा बहुमान वाढविला, चोरट्याचा बहुमान वाढविला,
चोरट्याचा बहुमान वाढविला, चोरट्याचा बहुमान वाढविला.
कीर्तिवानाचा अपमान केला,
अपमान केला,
कीर्तिवानाचा अपमान केला.
अपमान केला.
धुन्न झाला तुझा दरबार, धुन्न झाला तुझा दरबार, धुन्न झाला तुझा दरबार, धुन्न झाला तुझा दरबार,
धुंद झाला तुझा दरबार, धुंद झाला तुझा दरबार, धुंद झाला तुझा दरबार, धुंद झाला तुझा दरबार.
धुन्न झाला तुझा दरबार. सध्या दरबार.